हाय सगळ्यांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत आणि खूप छान. आणि माझं बघा काय चालू आहे. चला म्हणलं आपल्या पिऊला काहीतरी खायचं होतं, तर म्हणलं चला बनवूया. आपण टाकलं याच्यामध्ये तूप. ते बघा इथं मी रवा भाजते आणि विलायची टाकली याच्यात. काय करत असेल बरं मी, चला गेस्ट करा. आपल्या पिऊदादाचं बऱ्याच दिवसात चालू आहे, मम्मी मला काहीतरी असं खायला बनव. तर रवा बघा मस्त लाल, मी थोडासा असा थोडासा लालसर लालसर भाजून घेतला आहे. तर मी आज करणार आहे करंजा, की खूप दिवसानंतर म्हणजे बऱ्याच दिवसाच्या पिऊला आपल्या खायच्या होत्या. तर चला म्हणलं काहीतरी आपण नवीन असं खायला बनवू. नवीन नाही आहे, जुनंच आहे, पण खाऊ वाटल्या. चला म्हणलं आपण करूया. तर कसे आहात मित्रांनो तुम्ही, कसं काय चालू आहे? आमचं पण खूप छान चालू आहे. इकडं प्रयोग सांगा काय चालू आहे, तुम्हाला दाखवते मी काय चालू आहे प्रयोग.
काहीतरी करायचं आहे, मलाच नाही माहित.
हां काय करायचं आहे? रिकामे कामं करतो बरं का पिऊ, काहीतरी काड्या घालतोय याच्यामध्ये. बघा जाड लाड पा लाड
गप्प ना, जा बरं. कर तू काम तुझं.
झालं माझं काम आता.
मला काय मग तीनच काढ राहिलं बरं, वेस्ट होईल.
तर आमचा बऱ्याच दिवसानंतरचा ब्लॉग आहे हो, आहे ना रे पिऊ? नवीन वर्षाला नाही केला आणि आम्ही हां केलता नाही रे. आणि आम्ही आपली रिक्षा आली त्यावेळेस पण आम्ही ब्लॉग केला नाही, कारण की रिक्षामध्येच आम्ही दंग झालो. आता एक खूप दिवसानंतरचा ब्लॉग चालू आहे, चला म्हणलं आज करूया आपण. आमचं टिल्लू खेळतं इथलं, हे बेटा टिल्लू म्हणते त्यांना, टिल्लू पिल्लू चिकू. तर बघा आपलं अशा पद्धतीने आपण इथं रवा भाजून घेतलेला आहे आणि मस्त लाल भाजल्या पण गेलेला आहे तो. तर चला बाकीचे कामं आपण करूया. तर मी इथं थोडेसे आपले ड्रायफ्रूट कापून घेतलेले आहे, थोडेसे काजू बदाम आहे, थोडेसे मनुके आहे आणि ही इथं आपली खसखस. तर सगळ्याच याला थोडीशी खसखस टाकूया आपण.
खसखस जर आपण याच्यामध्ये जर टाकली ना तर खायला एकदम मस्त करंजी लागते. आणि असे आपण ड्रायफ्रूट टाकूया, खूप छान लागते खसखसने, वेगळीच चव येते करंजीला. आणि आपलं सुक्कं खोबरं म्हणजे मी किसून ठेवलं होतं, तर अशा पद्धतीने आपण करंजीमध्ये जितकं खोबरं तितकं करंजी छान लागन. आपलं इथं अशा प्रकारे आता याला आहे ना आपण, तर मला आज आत्ताच मला वेळ नाही, मी याला संध्याकाळी पीठ मळून करंज्या करणार आहे. ते मी रेडी करून ठेवलं आहे, कारण की बाकूर थंड व्हायला खूप वेळ लागतोय. आम्ही नंतर याच्यामध्ये राहिलंच टाकायचं, डोकं तर काम करीन नाही. आपली साखर तेच म्हणते काहीतरी कमी आहे, काहीतरी कमी आहे. आता घरची साखर मी थोडीशी मिक्सरमधून काढून त्याच्यामध्ये प्रकारे मी साखर पण मिक्सरमधून दळून घेतलेली आहे. तर मी टाकली बघा साखर, त्याला आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. बाखूर रेडी आहे. तर बाकीचं मी तुम्हाला करायच्या टायमाला दाखवणारच आहे, केलं करायच्या टायमाला पण आणि केल्यावर पण दाखवणार आहे कशा. तर भेटू आपण करायच्या वेळेस. चला आता आपण मळतोय करंज्यासाठी पीठ. तर मी इथं घेतला आहे बरं का मैदा. मैदा थोडासा आपण चाळून घेऊया. आधीच आपण बा बाखूर ते करून ठेवलेलं आहे. बाखूर म्हणजे सारंग बनवून ठेवलं आहे. तर बघू आता आपण आज. आणि मी आणलं आहे त्याच्यासाठी काय पिऊया
कॉर्नफ्लॉवर
कुठे दिसते का नाही, आपण करंजासाठी वापरणार आहे, पण ते कसं वापरायचं मी तुम्हाला सांगते. हे मैदा वेगळा होता, हे मैदा हे मैदा ढवळा शिपिते
पीठ आहे काय?
अरे
कॅरम पावडर, कॅरमचं पावडर.
चिचुक्याचा बनतोय मैदा, मस्त आहे मैदा, घाण नाही काही नाही.
मैदा तर लयच भारी बाबा येतो, कोणी बरं व्हायला लागलाय. बघा आपण याच्यामध्ये ना आपलं गावरान तूप दोन तीन चमचे ॲड केलेलं आहे. आणि ते काय म्हणते रे पिऊ दादा,
कॉर्नफ्लॉवर
क्लम पावर
कॉर्नफ्लॉवर आता आम्हाला मी विसरलो.
<laughs> बरं जाऊन द्या, मला काय येत नाही बरं का ते म्हणता.
कॉर्नफ्लॉवर
तर जे पिऊ दादा तुम्हाला जे सांगन ते मी याच्यात एक वस्तू ॲड केलेली आहे. तुम्हाला ती पुडी दाखवली ना, ती टाकली. तर आपण असं थोडंसं त्याचं मिश्रण तयार करून घेतलं आहे.
कॉर्नफ्लॉवर
ते आपल्याला एक करंज्याच्या आपण जी चपाती लाटणार आहे ना त्याला लावायचं असं. तर तुम्हाला मी दाखवते कसं करायचं आहे ते. तर हे बघा आता हे एक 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 एक.
थोडा याला हे कर मग, त्या हात भासले
तर बघ आता हे भिजबीन पण जमलं पाहिजे. पाहू आता
याला असं खाली कर ना थोडा, याची मुंडी खाली कर.
हे असं का बरं माहिती झालं काय माहिती, काही कॉर्नफ्लावरच होतं.
मा काही नका दिसत नाही.
अरे मी असं मिक्स काऊन आहे ना नाही,
गोळा
हां
खाऊ नको. याचा वास घेऊन पाय आणि त्याचा वास घेऊन पाय. हम्म हे माहिता
खेळच व्हायच्या मागं दिसत काय सेम आहे
खाऊ ग, सेम आहे दोन्ही बी. हो
मग आता.
मला दुसरं त्याचा गोळाच आहे नाही, क्ले क्ले माहित झालंय ते.
हो ना,
या पा गाईस कांड झालंय.
हां हां हे बाय
मग दुसरं हे माहित आहे घेऊन तू कॉर्नफ्लॉवर टाकलंच वाटतं त्याच्यात गलतीने.
हे कॉर्नफ्लावर आहे का मग काय रे,
खाऊ ना मग.
एक किलो होतं ना मग. घेतले करंजासाठी पीठ मळून आणि चला म्हणलं आपण करंजा करूया. आता थोडासा प्रॉब्लेम झालता पण केला आहे नीट. तिथं मी तेल गरम करायला ठेवले बघा, तोपर्यंत आपल्या तिकडं करंजा आपण लाटून घेऊया, बनवून घेऊया आणि मग दमादमाने तळूया. तोपर्यंत इकडं तयारी केली.
इकडं पोरं खेळतेत. काय चालू आहे खेळायला?
खाली कायला घालतो तो? ते मिस्टेक झाली, केवढं मिस्टेक किती
थोडासा प्रॉब्लेम पहा, माझा प्रॉब्लेम खूप जास्त झालेला आहे.
थोडासा. टचक टचक
थांब, दिसत नाही. थांब, प्रॉब्लेम पहा काय झाला यो.
टचक यावा कसं आहे ते?
हो,
टचक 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 टचक.
काय प्रॉब्लेम? हे असा प्रॉब्लेम झाला तर ते मी तुम्हाला सांगू शकत नाही बरं का आता.
लय भारी हो.
चला आता मी माझं माझं काम करते. हे दोन मुलं खेळतेत बाहेर. अशा माझ्या करंजा रेडी आहे. पहिल्या दोन तीन तळल्या होत्या मी, म्हणलं बघ बघूया आपण कशा होतात ते, पण खूप छान झाल्या. तर अजिबात एक सुद्धा आपली करंजी इथं फुटलेली नाही आहे. हे बघा, मी पहिल्या पण अशा चार पाच आपण इथं तळलेल्या आहेत, तर खायला इतक्या छान झाल्या पिऊ दादा म्हणे एक सुद्धा करंजी आपली इथं म्हणजे बाहेर अशी फुटेल नाही आणि टाकायच्या वेळेस पण काही फुटले नाही. पण जे मला असं पाहिजे नव्हतं ना थोड्याशा पुड्या पुड्या त्याला, पण त्या काही आल्या नाही त्याला, पण आल्या आहेत, पण थोड्याशा काहीतरी नॉर्मल आल्या आहेत. हे बघा हे आल्यात, पण जाऊ द्या, आपल्याला खायला चव लागली पाहिजे. मस्त झाल्यात. त्याला विचारू, पियुष बेटा कशी झाली?
एकदम मस्त.
तू मग अशी गरम खाल्ली होती ना, कशी झाली सांग मला.
हो एकदम भारी. अरे इतक्या भारी काय टाकतो कुठं
मग मी हॉटेल टाकू शकते ना आता.
स्वीट
आता जर तुम्हाला कोणाला फराळाचं जर मागवायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला दिवाळीच्या फराळाचं करून देऊ शकते आहे ना पियू.
ऐका
लाईटीचा मला प्रॉब्लेम झाला, लाईटच नाही. किचन वाटा डबल घासावा लागणार आहे मला. या आपला आता करंजा रेडी राहिल्या थोड्याशा, आता बाकीच्या तळून घ्यावा म्हणलं. बघा तुम्हाला दाखवते मी, थोड्याशा लाल झाल्यात. कशा झाल्या आपल्या करंजा कमेंट करून सांगा आम्हाला. भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये लवकरच. आहे की नाही पिऊ?
हा.
छान झाल्या ना?
हो.
तर भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय सगळ्यांना. मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा, हो की नाही?
हो.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. नसन केलं तर करा, हक्काने करा, हक्काचा माणूस समजून करा, आहे की नाही पिऊ?
हो.
नारा लगाओ, सबस्क्राईब करो, सबस्क्राईब करो.
सब करो, सबस्क्राईब करो, सबस्क्राईब करो.
चला आता बाय सगळ्याला. आता मी पण जास्त खूप दमले. चलो बाय.